राष्ट्रवादी पक्षाची उभारणी ही शरद पवार साहेबांनी केली, ते संस्थापक अध्यक्ष आहे आणि आज त्यांनाच कोणाचा पक्ष तुमचा नाही.
सगळ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते, एकनाथ शिंदेवर आणि अजित पवार.
भारतीय जनता पार्टी दबावाखाली काहीतरी निर्णय करून आपल्या पक्ष फेवरमध्ये करून घेत आहे. याचा फटका त्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के बसणार आहे.
मोदींनी बंदूक लावून, कोर्टाला बंदूक लावून बाळासाहेब ठाकरे आणि चिन्ह त्यांना दिलं.
निवडणूक आयोग असो, ईडी असो, अशा काही संस्था ज्या आहेत त्यांना स्वायत्त संस्था मानल्या जायचं. या वेगवेगळ्या संस्थांवर भाजपने कुठेतरी दबाव टाकायचा आणि स्वतःच्या पसंतीने पाहिजे तसे लोकशाही गुंडाळून ठेवून निर्णय घेणे हे मुळात अपेक्षित नाही, हे चुकीचं आहे. लोकांना हे समजून राहिलं, हे कळून राहिलं. मुळात राष्ट्रवादी पक्षाची उभारणी ही शरद पवार साहेबांनी केली, ते संस्थापक अध्यक्ष आहे आणि आज त्यांनाच म्हणायचा हा पक्ष तुमचा नाही. एखाद्याच्या घरातून त्याला काढून दिल्यासारखं ते प्रकरण आहे. शरद पवार साहेबांचं आज वय पाहता लोकांना हे मुळीच आवडलेलं नाही. सामान्य नागरिकांमध्ये याविषयी फार प्रचंड रोष आहे आणि हे त्यांना मतपेटीतून दोन हजार चोवीसमध्ये दिसेल.
पहिलं तर मूळ प्रश्न असा आहे की सगळ्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झालेले होते, एकनाथ शिंदेवर आणि अजित पवारवर, आणि त्यांना भाजपच्या नेत्यांनी सरळ सांगितलं की तुम्हाला जेलमध्ये जायचं आहे की आमच्याकडे यायचं आहे, आणि हे पैसे घ्या आणि सत्ता घ्या आणि आमच्याकडे या. आणि आमची जी महाराष्ट्रामध्ये जी पत कमी झाली त्याच्यामध्ये त्यांना पत वाढवायची होती, राजकारण वाढवायचं होतं आणि येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जास्तीत जास्त सीटा कशा निवडून येतील हे पाहायचं होतं. म्हणून यांनी मूळ पक्ष जे मालक होते, मूळ पक्षाचे जे अध्यक्ष होते यांना बाजूला करून आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना बाजूला करून एकनाथ शिंदेला त्यांचं सिम्बॉल दिलं आणि सगळं त्यांचा अधिकार दिला, पक्ष त्यांना पक्षाचं नाव दिलं शिवसेना मूळ. आणि तसंच अजित पवारचं झालेला आहे कालचा निर्णय, म्हणजे हा सगळा बसून तयार केलेला निर्णय आहे.
दादाला घड्याळ देव अजून काही देव, शिंदे साहेबांना धनुष्यबाण देव अजून काही देव, पण महाराष्ट्रातील जे सर्वसामान्य जनता आहे त्यांना माहीत आहे का काय चाललं आहे देशामध्ये, काय चाललं आहे राज्यामध्ये. जे आहे शरद पवार साहेबांनी एवढं कष्ट करून पक्ष उभारलं, काय म्हणते तर ठाकरे साहेबांनी एवढं मोठं कष्ट करून शिवसेना उभारली आणि त्याचं चिन्ह हिसकावून घ्यायचं, त्यांना घरातून बाहेर काढून द्यायचं, त्यांना बेदखल करायचं. हे जे आहे ते एकंदरीत जे आहे ते निवडणूक आयोग असो किंवा जे यंत्रणा असो त्या यंत्रणेवर यांचा जे आहे तर असामाजिक कब्जा झालेला आहे.
भारतीय जनता पार्टी दबावाखाली काहीतरी निर्णय करून आपल्या पक्ष फेवरमध्ये करून घेत आहे. याचा फटका त्यांना दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये शंभर टक्के बसणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे आहे ते लोकसभेच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांना पाहायला मिळेल की त्यांनी जे केलेलं आहे ते चूक झाली होती, तसं त्यांना केलं नव्हतं पाहिजे. जनता जी आहे तर सर्वसामान्य जनता जी आहे ती शरद पवार साहेबासोबत आहे, बाळासाहेब ठाकरेसोबत आहे आणि त्यांच्या जे काही चिन्ह असो त्यांना काही चिन्हाची गरज नाही. शरद पवार हेच एक चिन्ह आहे, बाळासाहेब ठाकरे हेच एक चिन्ह आहे, हेच एक सिम्बॉल आहे, त्यांच्यासोबत राहील असं तरी आम्हाला वाटत.
तर दोन हजार चोवीसच्या बेरजेच्या राजकारणाचा हा भाग आहे आणि या बेरजेच्या राजकारणामध्ये त्यांनी संख्याबळ जरी त्यांच्याकडे होतं, म्हणजे एकनाथ शिंदे असो की अजित पवार असो, एन के एन त्यांच्या पक्षात किंवा त्यांच्या गठबंधनमध्ये एन डी एमध्ये गेले, परंतु मुळातच अजित पवार आणि एकनाथ शिंदेकडे भांडवलाचा अभाव होता. हे त्यांचं राजकारण नाही, हे त्यांची दुकानदारी आहे. आता दुकानदारी करत असताना जो भांडवलाचा अभाव होता त्याच्यात चिन्ह आणि नेत्याचं फोटो हे सगळ्यात मोठं भांडवल आहे. तर झालं कसं, एकनाथ शिंदे बाळासाहेब हयात नसताना त्यांनी हा पक्ष केल्यामुळं त्यांना मोदींनी बंदूक लावून, कोर्टाला बंदूक लावून बाळासाहेब ठाकरे आणि चिन्ह त्यांना दिलं. परंतु आज अजित पवार जे आहे, अजित पवारांना जे भांडवल कमी पडत आहे ते त्यांना चिन्हच भेटलं, कारण की शरद पवाराच्या हयातीत हा पक्ष फुटलेला आहे. शरद पवार हयातीत असताना त्यांना शरद पवारचा फोटो लावायला मिळणार नाही. त्यामुळे आज जे कृती केली आहे त्यांनी चिन्ह मिळवण्याची, ही कुठेतरी ज-, जनतेला ओळखून आहे की हे, हे सगळं चुकीचं आहे आणि याचे परिणाम ते दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार भोगणार, हे जनतेने ठरवलेलं आहे. जनता पाच वर्षाचा ब-, बेरीज करते, तुमच्या बेरजाच्या राजकारणाशी तुम्हाला घेणं देणं आहे, जनतेला घेणं देणं नाही.